लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनचा या ठिकाणी मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस या ठिकाणी पार पडला आणि लोककलेसाठी शाहीर राजेंद्र राऊत यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि आपल्या सोबत आहेत शाहीर राजेंद्र राऊत. आपलं स्वागत आहे आवाज इंडियामध्ये.
नमस्ते नमस्ते.
शाहीर, हा पुरस्कार अ, तुम्हाला मिळाला लोककलेसाठी, काय भावनामध्ये विठ्ठलदादा उमप यांच्या नावाचा अवॉर्ड आपल्याला प्राप्त झाला?
अगदी अगदी खरं म्हणजे ज्यांच्या परफॉर्मिंगवर बघून आम्ही उल्लसित होत काहीतरी शिकत शिकत पुढं आलो, ज्यांच्याबरोबर स्टेजवर शेअर केलं. आणि महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की हिंदुस्थानातल्या प्रत्येक राज्याचा जर तुम्ही अभ्यास केलात तर जास्तीत जास्त लोककला तुम्हाला फक्त महाराष्ट्रात सापडतील. मग चांद्यापासून बांद्यापर्यंत गेला तर हरेक लोककलेचं भजन असू दे, कीर्तन असू दे, भारूड असू दे, पोवाडा असू दे, लावणी असू दे, वाघ्या मुरळी, यल्लमा जोगती, सगळे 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 वेगवेगळे आहेत, तमाशा वगैरे सगळंच आहे. आणि त्या सगळ्यात निपुण असणाऱ्या ह्या म्हणजे लोकदैवत म्हणतोय मी की विठ्ठल उमप यांच्या नावाचा हा जो काही पुरस्कार दिला आहे. आणि याचं एक सगळ्यात मन भरून येतं म्हणजे त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं, त्यांच्याकडे बघत बघत आम्ही शिकलो, त्यांच्या नावाचा आजचा पुरस्कार घेताना एकदम
शाहीर, दादांची एखादी आठवण आणि आज दादांची एक ट्रॉफी तुमच्या हातात आहे, कसं वाटतंय?
हा
म्हणजे ती आठवण आणि आज दादांची ट्रॉफी, दादांची एक प्रतिमा आपल्या सोबत आहे.
प्रत अगदी अगदी बरोबर आहे. माझ्याकडे इतकी चांगली आठवण आहेत, माझ्या सहाही आठवणी व्हिडिओमध्ये कैद आहेत. त्यातली एक मी शेअर केल्या. त्यांनी जितका मोठा कलाकार होता तो तेवढा मोठ्या मनाचा होता. कारण दोन हजार तीन साली दोन हजार तीन एक साली मी अतिशय म्हणजे नवखा होतो, तरी देखील त्यांनी माझ्या कलेचं केलेलं कौतुक हे माझ्याकडे व्हिडिओत आहे. I will send you on your WhatsApp, just send me. आणि राष्ट्रपतींच्या बरोबर आम्ही दोघं राष्ट्रपतींच्या समोर सादरीकरण करताना आम्ही दोघांनी सादरीकरण केलेलं आहे. आणि काय काय तुम्हाला सांगू, म्हणजे एनर्जी जी काय होती ती ट्रमंडस होती. म्हणजे मला नाही वाटत की बाबा यातल्या त्यावेळी त्यांचं वय मोठं होतं, अर्थात आमच्या वेळी सत्तर पंच्याहत्तर वर्षाची, पण ते स्टेजवर गेले की अशी वीज लखलखल्यासारखे जायची. आणि तुझ्या डोळ्यातनं, बॉडीतनं, चेहऱ्यातनं जे काय आवेश बाहेर पडायचा महाराष्ट्राच्या लोककलेचा किंवा उत्प्रोत म्हणजे व्हायचं की विचारच करू नका अक्षरशः.
शाहिरांचा आवाज हे तर अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला किंवा विदेशाला सुद्धा माहिती आहे.
हा सगळ्यात एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर स्पार्टेक्सच्या फरशीवर स्टीलची थाळी पडल्यानंतर जो आवाज येईल तो विठ्ठलदादांचा, काय खणखणीत काय
विठ्ठल म्हणजे हा जो हा पुरस्कार लोककलेसाठी जेव्हा आपल्याला जाहीर झाला त्यावेळेला पहिल्यांदा ऐकल्यावरती काय आपल्या चेहऱ्यावरती भाव होते, काय वाटलं?
काय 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 म्हणजे I can't म्हणजे express that my feelings you know because of, कारण कसं असते ज्याला माणसाला आपण कुठेतरी एक आदर्श मानून त्यांच्या काहीतरी कडनं शिकायचं असं म्हणत. आणि I also कसं असतं त्यांच्याकडे सिंगिंग, अभिनेता, लिहिणे, हरेक क्षेत्रात कव्वाल ते म्हणजे भजनीपर्यंत, कोळीगीतं ते तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या लावण्या असू देत, वेगवेगळ्या छकडी असू देत, त्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो तमाशातल्या सरदारकी पद असू देत, सगळं सगळंच ते करायचे. आम्ही लिहिलं सगळं, पण सादरीकरण करताना जे विठ्ठलदादांच्याकडे होतं, मी मी अनेक क्षेत्रातलं लिहिलं असेल, परंतु सादरीकरण करताना जे काय म्हणजे त्याला मूर्त स्वरूप देताना रंगमंचावर असणारी जी काय ऊर्जा सांडायचं ताकद होती ती या माणसाची होती. आणि त्यामुळं त्या माणसाचा पुरस्कार मला डिक्लेअर झाला, मला जाहीर झाला. अर्थातच धन्य झालो या क्षेत्रात आलो तिथे. म्हणूनच म्हणलो मी, लोकदैवत विठ्ठल कृपे हाती हा मृदगंध, लोकदैवत विठ्ठल कृपे हाती हा मृदगंध.
लोकशाहीर विठ्ठल उमप यांना जर एखादं गाणं आपण डेडिकेट करणार तर ते कोणतं गाणं असेल?
आता सांगतो, दुसऱ्याचं गाणं तिसऱ्याला वाहणं म्हणजे आमच्या शाहिरी परंपरेत बसत नाही. आम्ही स्वतः लिहून गाणारी माणसं शाहीर विठ्ठलदादा देखील स्वतः लिहायचे, लक्षात घ्या. माझी कविता आहे, थोडीशी लांब आहे, पण ती नक्कीच विठ्ठलदादांना समर्पित होईल किंवा त्यांना त्यांच्याबरोबर इवन हे जे काय पुण्याईचं वाटप करतोय नंदेश, म्हणजे वार परंपरेचा वारसा या पिढीकडनं त्या पिढीकडे देतोय. आज पंधरा वर्षानंतर देखील विठ्ठलदादांचं नामस्मरण इथं होतंय, ही फार मोठी गोष्ट आहे. काय तर अवघाची भोगावा अपेक्षित त्रास, अवघाची भोगावा अपेक्षित त्रास, लांबवित प्रास कथन करू नये, सारा मजलाच केवढा हा त्रास, ऐसे जे म्हणती नव्हे ते सोशिक, सोशिक जगात त्यांनाच म्हणावे की हवे हवेशे त्रास शोधूनही सोसती, सोसताना त्रास त्यांना येते कळ, ती कळ देई बळ जीवनांती, कळ मारी झळ होई कळवळ, परी चळवळ सोडिती नाते, चळवळी विना व्यर्थ फुकाते जीवन, व्यर्थ वळवळ किड्या मकोड्यांची, ते किडे मकोडेही नित्य झगडती, कुणा कुणाशी घेती मिळते जुळते, तसे मिळते जुळते जरा घेत जावे, आनंदाने गावे जीवनाचे गीत, जीवनाचे गीत करा शब्दबद्ध, नित्य कटिबद्ध कर्तव्याते, कर्तव्य पूर्तीने होई कृतार्थता, नवरी नत द्रष्टता जीवनात, म्हणून राजू म्हणे जिने टाळानत द्रष्ट, जगीवारे श्रेष्ठ कार्यातून, म्हणजे कार्यातून इतकं मोठं झाले की कार्य करता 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 माझं गाणं देखील माझ्या मरणानं ऐकावं असं ज्या विठ्ठलदादांनी म्हणलंय त्यांना आणि काय बोलणार, म्हणजे काय आणि विनम्रतेनं मी अभिवादन करणार.
Awaaz India Marathi शी संपर्क साधल्याबद्दल शाहीर आपले खूप खूप धन्यवाद आणि खरोखर हा पुरस्कार आपल्याला मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. कॅमेरामॅन संतोषसह मी सागर, Awaaz India Marathi.